की, वसंतराव नायक की, रामराव महाराज की, काशीनाथ नायक की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा फुले की, अहिल्यादेवी होळकर की, अण्णाभाऊ साठे की, बिरसा मुंडा की, एपीजे अब्दुल कलाम की. आज निलंगा तालुका येथे संपूर्ण तालुक्याच्या वतीने गोर बंजारा समाज आज हजारोच्या संख्येने इथं जमलेला आहे. आज या निलंग्या तालुक्यामध्ये जो हा गोर बंजारा समाज एकत्रित आलेला आहे, तुम्ही बघत आहात या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे समाजाचे मोर्चे चालू आहेत, वेगवेगळे आंदोलने चालू आहेत, पण या महाराष्ट्रामध्ये देखील हा गोर बंजारा समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये राहतोय. आणि या समाजाची मागणी आहे की आम्हाला आदिवासीचे सवलती लागू करा. आम्ही आदिवासी आहोत, आम्ही म्हणत नाही की आम-, आम्हाला आदिवासीचं आरक्षण द्या, आम्ही ऑलरेडी आदिवासी आहोत. कारण की या महाराष्ट्रामध्ये जेव्हा आताचे आठ जिल्हे आहेत, या मराठवाड्याचे आठ जिल्हे आहेत, त्याच्या याच्या अगोदर पाच जिल्हे होते, हे पाचही जिल्हे आंध्र प्रदेशमध्ये होते. जेव्हा या महाराष्ट्राची निर्मिती एकोणीसशे साठ मध्ये झाली तेव्हा हा मराठवाडा वेगळा झाला आणि महाराष्ट्रामध्ये आला. हे सगळे आठ जिल्हे महाराष्ट्रामध्ये आले आणि आंध्र प्रदेश, आणि ज्या आंध्र प्रदेशमध्ये आमचे गोर बंजारा समाज राहतोय त्या ठिकाणी आमचा बंजारा समाज आदिवासीच्या सवलती घेतोय. तेलंगणा असेल तिथं देखील आदिवासीच्या सवलती घेतात आणि आमच्या महाराष्ट्रातली महाराष्ट्रातील जो मराठवाड्यामध्ये जे आठ जिल्हे येतात आम्ही आदिवासीपासून या सवलतीपासून वंचित आहोत. माझ्या जालना जिल्ह्यामध्ये मंठा तालुक्यामध्ये एक तांडा आहे. या महाराष्ट्राची निर्मिती एकोणीसशे साठ मध्ये झाली, पण त्याच्या अगोदर एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये माझ्या गाव गावाच्या शेजारी एक गाव आहे, तिथे एस टीचं सर्टिफिकेट एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये मिळालेलं आहे. नांदेड जिल्हा आहे, भोकर तालुका आहे, तिथे देखील अठ्ठेचाळीस सर्टिफिकेट आहेत. आदिवासीचे सवलती ते आज बी घेतात. म्हणून इथलच्या सर्व मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगायचं, पूर्ण महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाच्या वतीने तुम्हाला सांगतोय, हा गोर बंजारा समाज तुम्हाला दिसत नाहीये का? याच्या पूर्वी आता पंधरा वर्षापासून बीजेपी सत्तेवर आहे, याच्या अगोदर काँग्रेस होती. सर्व जेवढे बी राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, बीजेपी असेल, तुम्ही सर्व एकाच माळ्याचे मणी आहात. सत्तर वर्षापासून आमच्या बंजारा समाजाचा तुम्ही वापर केलात. ना काँग्रेस, ना राष्ट्रवादी, ना शिवसेना, ना बीजेपी, जो हमारी समाज हित की बात करेगा वही हम पर राज करेगा. म्हणून फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, तुम्हाला विनंती करतो आम्ही आमच्या बंजारा समाजाच्या वतीने, हा आता मोर्चा खूप छोटा आहे. पंधरा तारखेला जालना जिल्ह्यामध्ये मोर्चा झाला याच बंजारा समाजाच्या वतीने, तिथे पाच लाख लोक होते. त्याच्यानंतर किनवट असेल, त्याच्यानंतर खूप असे चाळीसगाव असेल, कन्नड असेल, काल परवा नाशिक असेल, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन मोर्चे चालू आहेत. म्हणून तुम्हाला विनंती करतो, हा गोर बंजारा समाज जसा तुम्ही मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू केला, त्याच धर्तीवर या बंजारा समाजात देखील हैदराबाद गॅजेट लागू करायला पाहिजे आणि ते बी दिवाळीपर्यंत लागू व्हायला पाहिजे. कारण की आणि जे आदिवासीचे निकष लागतात, जे आदिवासीचे निकष लागतात, हा गोर बंजारा समाज आम्ही आदिवासीचे निकष पूर्ण करतोय. कारण की आमची स्वतंत्र बोली भाषा आहे, आमचा स्वतंत्र पेहराव आमच्या आया बहिणी इथं बसलेला आहेत. इथं बघा तुम्ही, आमचा देखील पेहराव आहे, आमचा ड्रेस देखील वेगळा आहे, आमची बोली भाषा वेगळी आहे, आमचं खानपान वेगळं आहे. आमच्या गावापासून तांडा वेगळ्या ठिकाणी डोंगर दऱ्यामध्ये राहणारा हा बंजारा समाज आहे. आमचा तांडा देखील स्वतंत्र आहे. सर्व आमची होळी आम्ही वेगळं, आमचे होळीचे जे सण असतील ते देखील वेगळे आहेत, दिवाळीचे सण देखील वेगळे आहेत. प्रत्येक आमचे लग्न सोहळा देखील आमच्या बंजारा समाजाच्या पद्धतीने, आमच्या समाजाच्या पारंपरिक पद्धतीने होतात. म्हणून आम्ही संपूर्ण निकष जे बी आदिवासीचे निकष जे लागतात, आदिवासीचे सवलती मिळवण्यासाठी जे निकष लागतात, हा बंजारा समाज पूर्ण निकष पूर्ण करतोय. म्हणून फक्त एवढंच, आमच्या समाजावर तुम्ही अन्याय का करता? कारण की आमचा समाज हा मागासलेला आहे. उद्या जर दिवाळी झाली, आमचा समाज ऊस तोडणीसाठी कर्नाटक असेल, आंध्र तेलंगणा असेल, एमपी असेल, तामिळनाडू असेल, तिथपर्यंत हा बंजारा समाज जातोय. अरे पंचेचाळीस वर्षापासून आमची मागणी आहे. अरे काल परवापासून जो मराठा समाज हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठी आंदोलन मोर्चे काढतायत, त्यांच्या पद्धतीने ते बी मागणी करत आहेत. आम्हा आमचा कोणालाही विरोध नाहीये. पण ज्या समाजाचे आमदार खासदार आहेत आणि जो समाज धंदागळ्या महाराष्ट्रामध्ये राहतो, अरे देवेंद्र फडणवीसजी, अजित पवारजी, एकनाथ शिंदेजी, तुम्ही त्यांच्या समाजासमोर अरे गुडघे टेकता आणि हा समाज भोळा आहे, हा समाज गरीब आहे, म्हणून आमच्या समाजात तुम्ही विचार करणार नाही. पण लक्षात असू द्या, हा समाज ऊस तोडणारा समाज आहे. आम्ही शांततेने आज आता मोर्चे चालू आहेत. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आज बी संविधानाच्या मार्गाने आमचे मोर्चे चालू आहेत. म्हणून तुम्हाला विनंती करतोय, उद्याच्या दिवाळीपर्यंत आम्हाला एसटीचे जे बी सवलती आहेत ते लागू करा आणि हैदराबाद गॅजेट देखील लागू व्हायला पाहिजे. नाहीतर आमच्या बंजारा समाजामध्ये आम्ही दिवाळी साजरी करतोय, आता मी तांड्यामध्ये दिवाळी साजरी नाही करणार, येणारी दिवाळी ही मुंबईमध्ये साजरी करणार आहोत. आणि संपूर्ण येथे येथे तरी कमी तांडे आहेत. तुम्ही मीडियाच्या माध्यमातून सर्व शासन प्रशासन तुम्ही सर्व बघत आहात. उद्या मुंबईमध्ये जर हा गोर बंजारा समाज एकदा जर धडकला तर विचार करा, इथलच्या सरकाराला आणि शासन प्रशासनाला आम्ही सडो की पळो केल्याशिवाय राहणार राहणार आहे. कारण की आमचा समाज आदिवासी आहे, हा भटकलेला समाज आहे. कारण की आमचा समाज ऊस तोडणीसाठी जातोय. आता आमची तयारी कशाची चालू आहे? आम्ही ऊस तोडणीसाठी जातो. आमच्या समाजाकडे ऊस तोडण्यासाठी हातात कोयते असतात. आम्ही कोयते घासणीचं काम चालू आहे. आम्ही ऊस तोडण्यासाठी जाणार आहोत. दिवाळीच्या नंतर हा समाज ऊस तोडणीसाठी जातोय. जर दिवाळीपर्यंत आरक्षण नाही मिळालं, हेच ऊस तोडणारे लोक आणि तेच ऊस तोडायचे कोयते घेऊन मुंबईमध्ये उतरणार आहोत. म्हणून विनंती करतोय तुम्हाला आम्ही, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, आम्ही तुम्हाला विनंती करतोय, काल जे तुम्ही सत्तेवर बसलात आणि सत्ता आल्यानंतर तुम्ही स्टेटमेंट दिलात की या बंजारा समाजामुळे आम्ही सत्तेवर बसलोय. जर बंजारा समाज तुम्हाला सत्तेवर बसू शकतो आणि जर उद्या आमचे तुम्ही आदिवासी निकष नाही लागू केला तर तुम्हाला सत्तेवरून पाय उतार देखील आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि या बंजारा समाजामध्ये ती ताकद आहे आणि म्हणून उद्याची दिवाळी आम्ही तिथं साजरी करणार. पण दिवाळी कशी साजरी करणार? आमच्या समाजामध्ये दिवाळीमध्ये आमचे जे अवेत मुली असतात ते हातामध्ये गोरमाटीमध्ये त्यांना ढाकणी म्हणतात. ते हातामध्ये ढाकणी घेऊन प्रत्येक आमच्या घरा प्रत्येक जो जो आमच्या तांड्यामध्ये घर असते प्रत्येक घरासमोर जातात आणि आमच्या बहिणी म्हणतात, रात अंधेरी ये दिवलो बाळली जो. पण त्याच्या अगोदर आमच्या गोरमाटी समाजामध्ये आम्ही काळी अमुषा म्हणतो. काळी अमुषा म्हणजे काळी पाट आम्ही कापतो, काळा बकरू कापतोय. पण आता आम्ही काळी पाट काळी बकरू आता तांड्यामध्ये नाही कापणार, मुंबईमध्ये पाट बकरू घेऊन मुंबईमध्ये जाणार आणि मुंबईच्या मंत्रालयासमोर, मुंबईच्या आझाद मैदानासमोर तिथं बकरू पाट घेऊन जाणार आणि तिथं म्हणणार आपण लढाई धडधडी. आम्ही तिथं जाऊन म्हणणार आहोत. म्हणून तुम्हाला विनंती करतो, अरे या इथलच्या सर्व लोकांना विनंती करतोय, आमचा हा बंजारा समाज एका महाराष्ट्रापुरता नाही, लक्षात असू द्या. आमचा समाज पूर्ण भारत देशामध्ये नसून छप्पन देशामध्ये हा बंजारा समाज राहतोय. एक बोली भाषा, या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा बोलली जाते. महाराष्ट्राच्या तुम्ही बाहेर गेलात कोणत्याही राज्यामध्ये तुम्ही मराठी बोलू शकत नाही. आंध्र तेलंगणामध्ये तेलुगू भाषा चालते, दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन तुम्ही तेलुगू भाषा बोलू शकत नाही. गुजरातमध्ये गुजराती भाषा चालते, दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन तुम्ही गुजराती बोलू शकत नाही. पंजाबमध्ये पंजाबी भाषा चालते, तुम्ही दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन पंजाबी भाषा बोलू शकत नाही. पण हा बंजारा समाज या तांड्यामध्ये नाही, या तालुक्यात नाही, या राज्यात नाही, या देशात नाही. उद्या अमेरिकेत बी गेलात, उद्या पाकिस्तानमध्ये बी गेलात, आमची ही भाषा आम्ही गोरमाटीमध्ये बोलू शकतो, ही सर्वात मोठी आमची आयडेंटिटी आहे, सर्वात मोठी ओळख आहे. म्हणून मार याडियो मार भाईयो भेनो सगळा शरणगण गोतो तमजे आजी हजारो लोकसंख्या त्याचो आत्रा पुरता थांबेल छणे ये लोक काही सोयती आरक्षण आपले देवा छणे सेवा भाया के लागो मान्य जन्मना नत्र हातेमा भुंगारो सोटा लेना के लागो रे भाईयो. ध्यान रखाडो, जर आरक्षण जल्दी न मळो सवार जो कोणी काही कच पंचायत समिती जिल्हा परिषद आयोज आणि तमाम या महाराष्ट्रातील आमदार आणि खासदारांना आम्ही बंजारा समाजाच्या वतीने ताकीद देतोय, ज्या ज्या मतदारसंघातून बंजारा समाज येतोय त्यांचे तुम्हाला मतदान लागतात आणि आमचे बंजारा समाजाचे तुम्ही जर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनमध्ये येणाऱ्या हिवाळी अधिवेशनमध्ये तुम्ही जर आमचे प्रश्न तिथं आदिवासीचे निकष लागू करा, जर नाही बोललात आणि दिवाळीपर्यंत सर्व महाराष्ट्रातील आमदारांना विनंती करतो, ज्या ज्या मतदारसंघात बंजारा समाज आहे तिथलच्या आमदारांना विनंती करतोय, लवकरात लवकर तुम्ही मीडिया समोर येऊन तुम्ही जाहीर पाठिंबा असं डिक्लेअर करा मीडिया समोर, नाहीतर उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्ही तांड्यामध्ये मतदान मागण्यासाठी येणार, तुमचे काळे तोंड केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. मग तो आमदार खासदार काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, शिवसेनेचा असेल, बीजेपी असेल, आमच्या काय बापाच्या ह्या पार्ट्या नाहीत. आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना बी सांगतोय, बंजारा समाजातील कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या तुम्ही पार्ट्यामध्ये काम करतात, तुम्हाला सांगतोय आमचा नेता खूप चांगला आहे, आमचे भाऊ आहेत, आमचे साहेब आहेत, तुमच्या साहेबाला, तुमच्या भाऊला, तुमच्या अण्णाला, तुमच्या भैयाला, तुमच्या दादाला प्रश्न या बंजारा समाजाचे प्रश्न उपस्थित करायला लावा, तरच खरे कार्यकर्ते आहात तुम्ही, नाहीतर लाचारकी करायची सोडून द्या आता. कारण की हा समाज अरे इतका मागासलेला समाज आहे, तुम्ही बघा ते छोटे छोटे मुले इथं बसलेले आहात, अरे या समाजाचा कोण वाली आहे? म्हणून यारियो मार भाईयो भेनो सगळा शरण गणगोतो तमेन विनंतीचा सवार छो तारखेन बी लातूरेन मोर्चा हलोचा आबा गचा बेशे छणे लातो के भूत बातों से नहीं मानते कचा येरे सारू सवार लातूरेन बी हजारो लोकसंख्या ती आहेरच आणि मुंबई मी मुंबई जन तमेन तारीख कळाया काम धंदो छोडतानी आपले आपलं आदिवासी आरक्षण लागू करून लेरच, हैदराबाद गॅजेट लागू करून लेरच, येरे सारू तमेन हजारो संख्या ते आहेरच करतानी आता तम हजारो संख्या ते आहे, તમારો ધન્યવાદ. आणि अब एक ही तीरेज भाईयो ध्यान में रखालो, पार्टी पक्ष नेता पुढारी संघटना से बाजून मेलेरच आणि समाजासारू लढेरच, जटास लोक आरक्षण मळानी वटास लोक गचा पेशा छने, अरे हमारो जीव भी चले गो भाईयो तरी हम होटो सरक्या छने, पण आदिवासी आरक्षण मळा बगर छोडेवा छने करतानी मार भाईयो सगळा शरण गणगोतो तमसेले नाता हजारो लोकसंख्या ती आहे करतानी आतरी वात केतानी मारी लांबी चोडी वाते समाप्त करो छु. एकला गजर करेच, अरे लागू करा लागू करा, लागू करा, लागू करा. हैदराबाद गॅजेट लागू करा, लागू करा, लागू करा.
हैदराबाद गॅजेट लागू.
अरे असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत
अरे असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत
शेर आवाजायचा हेनू मरेनी फुकट मरेनी यारी हो यारी रो बेटा रो बगर दूध देखील जल्दी परेन आवाज आयचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
जय गो, जय सेवालाल.